Kolhapur आत सर्किट बेंच सुरू व्हावं ही मागणी मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. त्यासाठी cpr समोरील फॅमिली कोर्टाच्या इमारतीची डागडुजी करण्याच्या कामाला वेग आलाय. तसंच या परिसरातील अतिक्रमण हटवण्याचं काम देखील सुरू झालंय. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ Kolhapur आत होण्याच्या दृष्टीनं शासन आणि न्यायालयीन स्तरावर हालचाली गतिमान झाल्यात.
Kolhapur सह सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या 6 जिल्ह्यांसाठी उच्च न्यायालयाचं खंडपीठ Kolhapur आत निर्माण करावं अशी मागणी गेल्या 38 वर्षांपासून होतीये. त्यासाठी आजवर अनेक आंदोलनं झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी देखील Kolhapur मध्ये खंडपीठासाठी सकारात्मकता दर्शवली आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सुद्धा Kolhapur ला खंडपीठ होण्यासाठी ग्रीन सिग्नल दिलाय. त्यामुळे येत्या काही महिन्यात Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यानुसार Kolhapur आतील cpr समोरील फॅमिली कोर्टच्या जागेची डागडुजी सुरू झाली आहे. 5 ऑगस्टपर्यंत या परिसरातील तिन्ही इमारतींचं नूतनीकरण केलं जाईल. त्यानंतर वरिष्ठ समिती या परिसराची पाहणी करून अहवाल देईल. त्यानंतर 15 ऑगस्टपर्यंत सर्किट बेंचची घोषणा होण्याची शक्यता आहे.